गावकुसाची कहाणी. लेखक संभाजी केशव चौगले. भाग तेविसावा. गावच्या वाटा पोटवाटा. एक. शिवची वाट. शिव म्हणजे गावची हद्द. पडळ आणि माझगाव या दोन्ही गावच्या शेतशिवारातून जाणारी हद्द म्हणजेच शिव. डोंगरापासून नदीपर्यंत पूर्व ते पश्चिम ही हद्द सरळ जाते. तीच आज शिवची वाट म्हणून प्रसिद्ध आहे. मगदूम, दिंडे, हरिजन समाजाचा बराचसा भाग या वाटेला येतो. माझगावच्या गावतळ्यापासून ते महार माळापर्यंत ही गाडीवाट आजसुद्धा तग धरून आहे. दोन. गोंडाची वाट. ही गोंडाची शेवटची रस्ता म्हणून समजली जाते. पण आज नदीवरील पुलामुळे गावची प्रमुख स्वागत रस्ता बनली आहे. महारवाड्यापासून ते सरळ पूर्वेला कासारी नदीपर्यंत ही वाट जाते. नदीच्या पलीकडे पोर्ले गावच्या हद्दीतून पुढे ही कोतोलीच्या मुख्य रस्त्याला मिळते. पूर्वी नदीपासून काही अंतरावर रस्त्याच्या कडेला गावातलं मयत दहन करत असत. आजसुद्धा तिथे स्मशानशेड बांधलं आहे आणि त्याच्याच बाजूला हरिजन समाजासाठी दफनभूमी तयार केली आहे. या गोंडाच्या वाटेचा रंग नेहमीच बदलत गेला आहे. गाव जन्मावेळी तिथं पायवाट होती. त्यानंतर हळूहळू बैलगाड्यांची वाट तयार झाली आणि आता डांबरीकरण करून पक्का रस्ता तयार झाला आहे. कासारी नदीवर पूर्वी नाव असायची, आता त्या ठिकाणी छानसा पूल झाला आहे. वाडी रत्नागिरी म्हणजे ज्योतिबा, पन्हाळा ते पश्चिमेकडील कळे बाजार भोगाव त्याच्याही पुढे या वाटेतून रहदारी चालू असते. गोंडाच्या वाटेतूनच दसऱ्यात मेढेश्वराची पालखी तसेच नवरात्रकरी आंघोळीसाठी जातात. तेथे एक नदीकाठाला छोटं म्हसोबाचं मंदिर आहे. काहीही असो, आज ती वाट दुपदरी रस्ता झाला असला तरी आजसुद्धा माझगावकरांच्या प्रत्येकाच्या तोंडात गोंडाची वाट म्हणूनच प्रसिद्ध आहे. जुन्या काळातल्या बायकांच्या तोंडात आज देखील एक अस्सल शिवी येते, आरं तुला जाळला गोंडाच्या वाटला. भले रस्त्याचा चेहरा कितीही बदलला तरीसुद्धा गावातल्यांच्या तोंडात ही शिवी अमर राहणार आहे हे नक्की. तीन. पाणवठा. पाणुता या नावानं ही वाट आजसुद्धा प्रसिद्ध आहे. एकेकाळी आणि आजसुद्धा पाणवठ्याच्या वाटेला मुबलक प्रमाणात पाणी मिळतं. पाईपलाईननं शेतीसाठी आजसुद्धा पाणी इथं काढलं जातं. याच वाटेला पूर्वी मोटरनं पाण्याची सोय केली होती. पूर्वी येथे ऊसाचा घाणा होता, म्हणजे गुऱ्हाळघर होतं.
आणि रस्त्याकडेलाच चिपाडांची गंजी बडमी असायची. त्याच्या खाली काही अंतरावर एक भलं मोठं आंब्याचं झाड होतं आणि त्या दोन्ही ठिकाणी पाण्याचा टीच चालू केलेल्या आहेत. आंब्याचं झाड आणि बडमी आज जरी अस्तित्वात नसली तरी गावच्या कुठल्याही बाईला पाणी कुठं आलंय, आंब्याखाली का बडमीखाली असं विचारलं जातं. याच पाणवठ्याला चौगले बंधूंचा बराचसा शेतीचा भाग आहे. खोताचा ओढा, बामणकी, नारळीचा मळा, गवळपट्टी, कोंडार, पेरवीचा मळा या नावांनी शेतीचा भाग प्रसिद्ध आहे. आजही गावात चावीला पाणी आलं नाही तर बायका हातात घागरी घेऊन पाणवठ्याच्या वाटेला दिसतात, म्हणून हा पाणवठ्याचा पाणुता. चार. सुमोटीची वाट. सुमुटी. गावाच्या उत्तरेला मान्यांच्या गल्लीच्या शेवटच्या टोकाला ज्या दोन वाटा फुटतात त्यातली पूर्वेला नदीपर्यंत सरळ जाणारी वाट म्हणजे सुमोटीची वाट. कासारीला महापूर आला की याच वाटेला येऊन लोक पुराचा अंदाज घेत असत. या वाटेला नदीजवळील गुरवमळा, जाधवमळा, माने, पाटील, चव्हाण अशा परिवारांची शेती येते. काटकोनात जाणारी नदी महापुरात इथून भयानक दिसते. पाच. बाजारवाट. माने गल्लीच्या टोकाला उत्तरेकडे नागमोडी होत जाणारी वाट म्हणजे बाजारवाट. ही वाट माने, पाटील, जाधव यांच्या रानातून ओढा ओलांडून उतरे गावच्या कासारी नदीच्या खळखळी भागाला जाऊन भिडते. या वाटेला बाजारवाट का म्हणायचं, हा आपल्याला प्रश्न पडला असेल. पूर्वीच्या काळी गावात आठवडी बाजार नव्हता. त्यावेळी बाजारहाट करण्यासाठी गावातील लोक याच वाटेने पन्हाळा गडावर चालत जायचे. उतरे गावच्या हद्दीत खळखळीजवळ नदीत पाणी पिऊन उतरे गावातून सरळ गडावर चालत जायचे. त्याच्याही अगोदर फार वर्षांपूर्वी कुंभार समाज याच वाटेने गाडगी मडकी घेऊन विकण्यासाठी गडावर जात असे. आम्ही लहान असताना हा अनुभव उपभोगला आहे. आता कासारी नदीवर पूल झाल्यानं लोक त्याच वाटेनं गाडीवरून प्रवास करतात. आज बाजार वाटेला र रहदारी बंद असली तरी त्या वाटेला शेतवाले आजसुद्धा बाजारवाट म्हणूनच ओळखतात. या वाटेला पाटील, माने, चव्हाण, चौगले, जाधव यांच्या शेतजमिनी येतात. सहा. तेलुरकी वाणी तेली. वाण्याच्या घरापासून शिंदेवाडीला जोडणारी ही एक किलोमीटरची वाट म्हणजे तेलुरकीची वाट. पूर्वी ही वाट हागणदारीसाठी प्रसिद्ध होती. लोक बाया बापड्या नाकाला पदर लावून या वाटेने ये जा करत असत. माझगाव ते शिंदेवाडी, खोतवाडी, देवठाणेपर्यंत या वाटेचा उपयोग केला जातो आहे. या वाटेच्या कडेला सावंत, पाटील, जाधव, सुतारकी, लवारकी असा शेत परिसर येतो. माझगावच्या शुक्रवारच्या बाजारला या वाटेला विशेष महत्त्व आहे. पण चांगली गोष्ट अशी की ही वाट आज हागणदारीमुक्त झाली आहे. सात. दऱ्याची वाट.
गावातून पश्चिमेला माळवाडीतून सरळ डोंगरापर्यंत जाणारी वाट म्हणजे दर्याची वाट. राजमहल हयात नसला तरी या परिसरात राजमहल नावाचं शेत लागतं, पण राजमहल का म्हणतात याचा उलगडा आज तरी झालेला नाही. तिथून पुढे नाळवा, कुंभार, गुजर, चौगले यांची शेतं लागतात. समोर वाघजाईचा डोंगर दिसतो. कुंभारकीच्या अलीकडे काही अंतराला साई दिंडीचा माळ म्हटलं जातं. साई दिंडी का म्हटलं जातं याचा उलगडा मला बऱ्याच दिवसांनी झालेला आहे. पूर्वी आपल्या भागातून प्रत्यक्ष साईबाबा इंजोळी, सावर्डे या गावी गेले होते. आसुर्ले पोर्ले परिसरातून पश्चिमेकडे कासारी नदीतून आपल्या गावातून ते गेले होते, असा उल्लेख परमपूज्य अनिरुद्ध बापू यांच्या मुखातून आलेला आहे. आजसुद्धा दर्याच्या या वाटेला साई दिंडीचा माळ प्रसिद्ध आहे. आठ. पडळची वाट. प्रमुख रस्ता. आसुर्ले पोर्ले गावाकडून माझगावच्या पुलावरून गोंडाच्या वाटेने तळ्याच्या काठाने जाणारा मुख्य रस्ता पुढे माळावर पश्चिमेकडे वळतो आणि सरळ पडळ गावाला जातो. आता हा गा रस्ता गावचा प्रमुख रस्ता बनला आहे. आज माझगाव पोर्ले पुलामुळे या भागातील सर्व वाहनधारक हाच रस्ता पसंत करतात. आता रहदारी.